पाटच्या ग पाऱ्यामंदी आणि कावळा ग कोकावतो. पाटच्या ग पाऱ्यामंदी कावळा ग कोकावतो. कावळा ग कोकावतोय, साळू तुहा मामा येतो.
वा. आई, चुलीवर काऊन स्वयंपाक करायला तू?
गॅस संपला ना बाबा, गॅस संपला, आता लाईट नाही.
अरे बाबा,
शेगडी संपली, गॅसही संपला.
मग आता?
मग काय आता जीवाला घोर लागला. मी कवा गॅस भरून आणल्यावरच आता घरात स्वयंपाक बनायचं.
<laughs> आणतो ना मग मी आज. आज नको, उद्या.
हा, उद्या आणि संध्याकाळी काय खायचं? <laughs> उपाशी राहायचं का?
<laughs>
गॅसशिवाय स्वयंपाक होया नाही का आता?
जाऊ दे ना आता, दररोज दररोज काय करायचे जेवण?
हा, जेवण नाही केल्यावर जमतंय बा आपल्याला, तर घंटाभर जमत नाही, पोटात कावळे वड्डतात आपल्या.
<laughs> हा.
जरासं जर जेवाय नसलं तर काव काव करते पोटात.
खतरनाक झालं रे लय बघा. मग हे केस काय एकदमच संपलं सगळे, लाईट गेली नाही का?
हम्म.
आईची परेशानी झाली मग आता.
हो ना.
चपात्या करता करता गेली नाही का?
हा.
भाजी झाली का मग?
भाजी झाली.
बरं बरं. काय व्हिडिओ पडला नाही, काय नाही, काम कसं करेल तो? आई?
काय करू बापा.
काय झालंय? व्हिडिओ पण नाही पडला आणखी एखादा तरी व्हिडिओ पडायला पाहिजेत. हं? माणसं वाट पाहून असतात, शशिकला मावशीचा व्हिडिओ येईल बुवा आज ना उद्या येईल.
पाटाच्या ग पाऱ्यामंदी कावळा ग कोकावला. बाहेर बसून जर कावळा कोकावला तर कोणी नाही कोणी पाहुणा आला म्हणून समजायचं, आणि येतोय म्हणजे येतोयच.
हं. शंभर टक्के.
शंभर टक्के.
बरं.
पाटाच्या ग पाऱ्यामंदी कावळा ग कोकावला. कावळा ग कोकावला, साळू तुहा मामाला.
वा.
कावळा ग कोकावला, साळू तुहा मामाला. आणि ते साळीचे तांदुळा. बस.